24 India Live News.
असं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये एक इमारत आहे, त्या इमारतीची फायरची NOC अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. आता त्या फायरच्या NOCसाठी मी फायर अधिकाऱ्याला जवळपास 6 महिने आधी फोन केला होता आणि त्या फायर अधिकाऱ्यांनी ते संबंधित माझ्याकडे लोक आले होते, त्यांना एका दलालाकडे पाठवलं. आता लोकांना आपलं काम होण्याशी मतलब राहते, परंतु त्या दलालाने त्यांना झुलवलं, काम नाही केलं, तर ते पुन्हा माझ्याकडे आले. मी त्यांना विचारलं की तुम्ही 6 महिने माझ्याकडे का नाही आले? तर त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही
उच्च न्यायालयात येथे पिटिशन दाखल केली. मान्य उच्च न्यायालय नागपूर आदेशानुसार PR खारिज करण्यात आली. विशेष भूसंपादन अधिकारी यांनी 2005ला दिलेला 5 करोड रुपयाचा निधी जवळपास 12 वर्ष जवळ ठेवून 27/7/2012ला, सॉरी, 27/3/2017ला विशेष लँड ॲक्विजिशन अधिकारी यांनी नागपूर सुधार करण्याचे घेतलेले पैसे परत पाठविले आणि 13/7/2017ला ही जमीन मोकळी करण्यासाठी ठराव घेण्यात आला. 18/6/2019ला रिट पिटिशन मान्य उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली, संबंधित कास्तकार, बिल्डर आणि संबंधित त्या जागेचे मालकाकडून. 2023ला ठराव क्रमांक 5 खाजगी विकासाकडून जमीन मालकांना योग्य मोबदला FOIचे मागून संपूर्ण खर्च खाजगी विकास करण्याच्या अटीवर मंजूर करण्यात आली. त्यानंतर 2024ला नागपूर सुधार प्रन्यासने स्थानिक वृत्तपत्रामध्ये याचं टेंडर काढलं की ह्या बगीच्याचा विकास करायचा आहे. असा हा एकंदरीत नारा पार्कचा 2000 पासनं तर 2025 पर्यंतचा हा पार्कचा घटनाक्रम आहे. आता याच्या संबंधित मी काही आपणास डॉक्युमेंट दाखवू इच्छितो की 2006ला नागपूर सुधार प्रन्यास आणि लँड ॲक्विजिशन ऑफिसर जे कलेक्टरच्या अधीनस्थ काम करते त्यांचं हे 5 करोड रुपये दिल्याचं पत्र आहे. हा व्यवहार झालेला आहे.
आणि त्याचा जो डीडी जो आहे किंवा पैशाचा जो आहे तो हे डॉक्युमेंट्स आहे की 5 करोड रुपयाचा जो ड्रॉप आहे डीडी हा त्यांनी ट्रान्सफर केलेला होता आणि तोच परत 17ला वापस घेण्यात आला. किरकोळ कामासाठी 11,50,000 रुपयाचा परत जो खर्च मागितला गेला आहे लँड ॲक्विजिशन ऑफिसरकडनं, तो पण हा खर्चाचा ट्रान्सफर केलेला डीडीचा डॉक्युमेंट्स आहे. नवभारतनी नागपूर सुधार प्रन्यासनी हे टेंडर काढल्या गेल्या पार्कचं. एकंदरीत हे नवभारतनी छापलेलं टेंडरची कॉपी आहे आणि हा नागपूरचा डीपी प्लॅन, त्यामध्ये स्पष्ट आहे 130 एकर जागा ही नारा पार्क, तो नारा पार्क आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क झालेला आहे, त्याचा हा डीपी प्लॅन. मित्र हो, एकंदरीत हा घटनाक्रम सांगण्यामागचा माझा उद्देश आहे की हा नारा पार्कचा जो घटनाक्रम आणि इतिहास आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आम्ही त्या पार्कच्यासाठी एकंदरीत 25 वर्ष लागले, पण त्या पार्कबद्दल शासन उदासीन दिसत होतं, म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बचाव कृती स्थापन करून 2 ऑक्टोबर 2024 पासून एक रीतसर परमिशन घेऊन त्या जागेवर आंदोलन करत आहे, साखळी उपोषण करत आहे. आमच्या आंदोलनामुळे तिथे रस्त्याची कुठलीही अनुचित प्रकार तिथं आजपर्यंत घडला नाही आणि त्याची तक्रार सुद्धा नाही. आमच्या मनोज भाऊ सांगोडे यांच्या म्हणण्यानुसार आमच्याकडनं एक मुंगी सुद्धा मेली गेलेली नाही किंवा चिरडल्या गेली नाही. एवढं शांततामय आंदोलन चालू असताना 16 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजता आमच्या समाजावर आघात करण्यात आला, हल्ला करण्यात आला. मी हा आरोप नाही, हे तुम्ही सगळ्यांनी मीडियानं पाहिलेलं आहे. सकाळी 6 वाजता आमच्या 80-82 वर्ष असणाऱ्या म्हाताऱ्या आमच्या आंदोलन करत्या आई बहिणींना एक 500 मीटर दूरवर रोखण्यात आलं. उन्हा तानामध्ये 12, 1, 1:30, 2 वाजेपर्यंत त्यांना उन्हात ठेवण्यात आलं आणि सांगितलं गेलं की तुम्ही जर आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला इथूनच सरळ जेलमध्ये टाकण्यात गेल्या जाईल. त्यामधल्या 2-3 महिला चक्कर येऊन पडल्या. वनिता सांगोडे नावाची आमची बहीण आहे, तिच्या पायावर मोटरसायकल पडल्या गेली, ती दुखापत झाली. आणि आतमध्ये जाऊन यांनी टिप्पर, जेसीबी, बुलडोजर, UP राज करून त्यांनी आमचा पेंडाल आणि आमचा अस्मितेचा असलेला पंचशील ध्वज यांना पाडण्यात आला. अक्षरशः तुमच्या काही मीडियावाल्यांनी, इलेक्ट्रॉनिक्स मीडियांनी काही मोबाईलमध्ये त्याच्या क्लिप आहे आणि त्यानंतरही ते थांबले नाही. मला सुद्धा त्या स्पॉटवर जाण्यासाठी रोखण्यात आलं, पण मी तेव्हा पोहोचल्यानंतर तिथला जो पोलीसचा आणि महानगरपालिकेचा जो ॲटिट्यूड होता, जो त्यांचा हिटलरशाहीपणा होता, आता त्या हिटलरशाहीमध्ये किंवा त्या प्रशासन आणि शासनामध्ये कुठं पाणी मुरलं मला सांगता येणार नाही. पण एकंदरीत मी सगळ्यात विसरलो की तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी, पण आमच्या समाजाची दिवाळी ही या शासन आणि प्रशासना समाजाची दिवाळी पूर्ण हे खराब केली आणि त्या प्रकरणामध्ये आमच्या जाती दंगला घडून आणण्याचा यांचा प्रयत्न होता, असा मी आरोपच नाही करत आहे की त्यांनी ते करून दाखवलं आहे. पण आपण नागपूरवासी एकदम खूप शांततामय आहे आणि हे विकास भाऊन सांगितल्याप्रमाणे की तुम्ही 2 वर्ष काम करता, 2 वर्षानंतर निघून जाता, पण शहरातली शांतता टिकवणं हे आपली काम आहे. तोच आम्ही त्या दिवशी अनुभव प्रचिती करून दिली. आम्ही कुठलाही कायदा हातात घेतलेला नाही. पाडलेला झेंडा आमचा पंचशील आम्ही रीतसर तो त्या ठिकाणी लावला. आम्ही बुद्धवंदना घेतली आणि त्या पंचशीलाचं आम्ही पावित्र्य कायम ठेवलं. होणारे प्रामुख्याने हरीश राऊत, प्रशांत निहारे आणि विशेष करून त्यांनी मी नाव घेतो जरीपटका पोलीस स्टेशनचे police, हे Police नव्हते त्या दिवशी, हे त्या दिवशीचे हे कुठेतरी शासनाकडून, प्रशासनाकडून, बिल्डरकडून आलेले व्यक्ती होते.
PI Arun sir.
त्यांनी कुठलीही आमची मदत न करता आमच्यावर एक टाईपचा हल्ला केला. मी हा हल्ला म्हणतो, इथंच थांबतो. जय भीम.
जय भीम.
24 India Live News.